आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विज्ञान हे परिवर्तनशील असून अध्ययन, मनन आणि चिंतन करून भविष्यातील तंत्रज्ञान विकसित करता येतं. यासाठी विचारांची बांधणी ही पुस्तकातूनच करता येते. पुस्तकं ही केवळ मनोरंजनासाठी नसून व्यक्तिमत्व निर्माणसाठी देखील आहेत, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपूर इथं केलं. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या वतीनं तसंच राष्ट्रीय पुस्तक न्यास, NBT Zero Mile Youth Foundation आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं नागपूरच्या रेशीमबाग इथं 22 ते 30 नोव्हेंबर या 9 दिवसीय नागपूर पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन आज गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. हा महोत्सव दररोज सकाळी 11 ते रात्री 8 पर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुला असून यात पुस्तकांवर विशेष सवलती देखील दिल्या जात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प परिसरातील 800 एकर जागेचा पर्यावरणीय पुनरुज्जीवन प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. या प्रकल्पाला झिरोधा कंपनी आणि रेन मॅटर फाउंडेशन सामाजिक उत्तरदायित्वातून सहकार्य करणार आहेत. महाराष्ट्रातील हा पहिलाच प्रकल्प ताडोबामध्ये राबवण्यात येणार असून यासाठी सुमारे 100 कोटी रुपयांच्या झिरोधा रिवाइल्डिंग फंड हा विशेष निधी तयार करण्यात आला आहे. सार्वजनिक ग्रंथालय कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी बैठक घेऊन तोडगा काढावा, अशी मागणी सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेनं केली आहे. परिषदेचे अध्यक्ष सदाशिव बेडगे यांनी तसं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर केलं आहे. नागपुरात पुढील 2 दिवस अंशतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आज वाशिम इथं 11.8 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली असून भंडारा 12 अंश सेल्सिअस तर नागपूरमध्ये 13.5 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.